ऑटोमध्ये प्रवाशाचे राहिलेले आवश्यक कागदपत्र आणि इतर सामान प्रवाशाला शोधून वापस करणाऱ्या ऑटो चालकाचा वाहतूक शाखेचे मकसूद पठाण आणि कर्मचाऱ्यांनी सत्कार केला असून ऑटो चालकाच्या इमानदारीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. परभणी शहरातील एका ऑटो चालकाने एका प्रवाशाची महत्त्वाची कागदपत्रे, मोबाईल आणि इतर साहित्य विसरून राहिलं होतं, परंतु ऑटो चालकाने त्या प्रवाशाचा शोध घेत त्याच्यापर्यंत ही सर्व साहित्य पोहोचवली. त्यानंतर वाहतूक शाखेने त्या ऑटो चालकाचा सत्कार केला आहे.
आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच आमचे प्रभारी अधिकारी श्री घुले सर यांच्या मार्गदर्शन आदेशानुसार शहरात आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वाहनाची कागदपत्रांची तपासणी करणे, ट्रिपल सीट असेल तर त्यांना फा दंड टाकणे, हेल्मेट नसेल तर त्याच्यावर फाईन टाकणे, त्यांना समजून टाकणे आणि वाहतुकीच्या नियमाचे पालन करणे व अपघातांना आळा करणे यासाठी विविध ठिकाणी आम्ही शहर वाहतुकीच्या मार्फतीने जनजागृती करत आहोत. त्याचप्रमाणे आज आम्ही इथं महाराणा प्रताप चौक येथे आमचा पॉईंट लावलेला आहे. दर तासाला दोन तासाला आम्ही आमचे पॉईंट लावतो. त्याचप्रमाणे रोडवर आलेले अतिक्रमण, हातगाडे, दूध विक्रीवाले, टेबल वगैरे साईडला ठेवलेले आम्ही सातत्याने अशी वाहतूक शाखेची वाहतूक कशी सुरळीत राहावी यासाठी आमचे प्रभारी अधिकारी सांगतील, एस पी साहेब सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत. त्याचप्रमाणे आज आम्ही प्रभाकर म्हणून एक ऑटो चालक आहे, त्यांनी एक एक महिना अगोदर एक त्यांच्या ऑटोमध्ये एक बॅग विसरली होती, ती त्यांनी आम्हाला आमचा संपर्क करून ती बॅग परत आणून दिली आणि ती बॅग आम्ही संबंधिताचा पत्ता शोधला. त्या बॅगमध्ये मतदान कार्ड, आधार कार्ड, दोन तीन लोकांचे मतदान कार्ड होते, ते नाशिकला राहत होते, ते बॅग विसरली होती. ती बॅग आम्हाला त्या ऑटो चालकांनी परत आणून दिली. ती आम्ही मग बॅग परत त्या संबंधिताला परत केली. त्याचप्रमाणे एक आठ दिवस अगोदर काकडी सर यांचा मोबाईल ऑटोमध्ये विसरला होता, तो मोबाईल त्यांनी आम्हाला तात्काळ आणून दिला आणि त्या मोबाईलचा शोध घेऊन मग आम्ही जे ज्यांचा मोबाईल होता तो मोबाईल त्यांना आम्ही परत केलेला आहे. असे ऑटो चालकाचा आम्ही सन्मान करतो, त्यांचा सत्कार करतो. म्हणून प्रभाकर यांना आज आम्ही बोलावून शिवाजी चौकात त्यांचा सत्कार केला, त्यांना एक भेटवस्तू दिली, शाल श्रीफळ आणि त्यांना हार टाकून आम्ही त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलं. आणि प्रत्येक ऑटो चालक, नागरिक कोणी असो, त्यांनी अशाच प्रमाणे प्रामाणिकपणे काम करावं अशी आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि जे असे काम करताना निदर्शनास येतील त्यांना आम्ही निश्चितच मानवंदना, मान मान सन्मान करू. आणि इतकेच नव्हे तर एस पी साहेबांच्या हाताने आम्ही त्यांना प्रमाणपत्र सुद्धा देणार आहोत. यासाठी आज आम्ही इथं थांबलो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.